नमस्कार, मी प्रशांत कांबळे आणि आपण पाहतात D N A news Dapoli. दर्शको, जवळपास पन्नास वर्षानंतर दापोलीला राज्यमंत्रीपद मिळाले आणि राज्याच्या मंत्रिमंडळात दापोलीचा प्रत्यक्ष सहभाग झाल्यानंतर मागील जवळपास वर्षभरात दापोलीचं राजकारण कमालीचं बदललेलं देखील पाहायला मिळतं. अनेक मोठमोठे पक्षप्रवेश या दरम्यान आपल्याला पाहायला मिळाले. किशोर देसाई असतील, खालिद रखांगे किंवा संजयराव कदम अशा कट्टर विरोधकांनी देखील योगेश कदम यांचं नेतृत्व मान्य करत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांच्या नेतृत्वाला आपलं समर्थन जाहीर केलं. आणि या सगळ्याच प्रवेशांमुळे दापोलीचं राजकारण हे बऱ्याच प्रमाणात एकतर्फी किंवा एकाच बाजूला झुकलेलं आपल्याला पाहायला मिळतं. खूप सारी गावं, वाडी, वस्त्या, लहान मोठे सामाजिक गट असे सगळेच जण एक माफी योगेश कदम यांच्या नेतृत्वाला समर्थन देताना पाहायला मिळत आहे. दर्शको, याच पक्षप्रवेशाच्या यादीत काल परवा झालेला एक पक्षप्रवेश हा सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही दृष्टीने किंवा अशा दोन्ही अर्थाने फार वैशिष्ट्य वैशिष्ट्यपूर्ण ठरतोय. आज ज्या पक्षप्रवेशाविषयी मी बोलणार आहे तो पक्षप्रवेश आहे दापोलीतील तरुण उद्योजक आणि बांधकाम व्यावसायिक प्रकाश सकपाळ यांचा. दर्शको, या प्रवेशामागचं पक्षप्रवेशामागचं विश्लेषण अशासाठी देखील आवश्यक ठरतं कारण मागील सर्वच पक्ष प्रवेशांमध्ये म्हणजे योगेश दादा मंत्री झाल्यानंतर जो काही पक्षप्रवेशांचा सपाटा सुरू झाला त्या सर्वच पक्षप्रवेशांमधला हा एकमेव पक्षप्रवेश आहे ज्याने एका अर्थाने पक्षांतर्गत वादाची जाहीर कबुलीच दिली आहे. दर्शको, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे पक्षप्रवेश शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना खूप महत्वाचे किंवा अगदी अनिवार्य वाटत असले तरी देखील याचमुळे अत्यंत स्वाभाविकपणे पक्षात निर्माण होणारी अंतर्गत गटबाजी थोपवण्याचं किंवा ती गटबाजी रोखण्याचं एक फार मोठं आव्हान देखील या स्थानिक पदाधिकाऱ्यांना स्वीकारावं लागणार आहे. आणि प्रकाश सकपाळ यांच्या पक्षप्रवेशाने नेमके याच गोष्टींचे अप्रत्यक्ष इंडिकेटर्स दिलेले आहेत. दर्शको, प्रकाश सकपाळ हे नुकतेच दापोलीतील बुरुड समाजाचे देखील अध्यक्ष झाले आहेत. शहरामध्ये हा समाज बहुतांशी काळकाई कोंड परिसरामध्ये वेगवेगळ्या वॉर्डांमध्ये विखुरलेला आहे आणि त्यामुळे कोणत्याही स्पेसिफिक वॉर्डासाठी समाजाची ताकद जरी मर्यादित ठरत असली तरी देखील काळकाई कोंडावर नगरपंचायतीचे जे पाच वॉर्ड येतात त्या वॉर्डांमध्ये या समाजाची एकत्रित ताकद पक्षाला निर्णायक यश मिळवून देणारी ठरत असते. आणि याच कारणाने प्रकाश सकपाळ यांचा शिवसेना प्रवेश पक्षासाठी महत्त्वाचा मानला गेला असावा. मात्र हा पक्षप्रवेश सोहळा खऱ्या अर्थाने चर्चेचा विषय ठरला तो यासाठीच की या प्रवेशाकडे शहरातल्या काही नगरसेवकांनी, स्वतः नगराध्यक्षा कृपाताई घाग आणि काही शहरातल्या पदाधिकारी आणि विशेषतः शिवसेनेचा वाघ म्हणून ज्यांचा उल्लेख खुद्द योगेश दादा देखील करतात ते प्रकाश साळवी, अशा काही मंडळींनी या पक्षप्रवेशाकडे सपशेल पाठ फिरवली. याशिवाय व्यासपीठावरून प्रकाश साळवी यांना काही प्रमाणात आव्हान देण्याची भाषा देखील वापरली गेली. दर्शको, खरं तर राजकारणात जनाधार असलेल्या नेतृत्वाला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रकाश साळवी आणि प्रकाश सकपाळ या दोघांचा विचार करता जनाधार हे या दोघांच्याही नेतृत्वाचं साम्यस्थळ आहेच. मात्र प्रकाश सकपाळ यांनी आजपर्यंत प्रत्यक्ष राजकारणापेक्षा पडद्यामागील राजकारणाला अधिक प्राधान्य दिल्याचं पाहायला मिळतं. तर याच्या अगदी उलट प्रकाश साळवी हे प्रत्यक्ष राजकारणात देखील फारच सक्रिय राहिलेले आहेत. ते स्वतः नगरसेवक देखील राहिलेले आहेत आणि याशिवाय दापोली नगरपंचायतीमध्ये शिवसेनेचे गटप्रमुख म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे पक्षीय राजकारणात आणि ॲज वेल ॲज प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रियेत देखील साळवी यांचा त्यांच्या पक्षाच्या दृष्टीने शहरावर एक समाधानकारक प्रभाव पाहायला आजपर्यंत पाहायला मिळत आलेला आहे. या उलट प्रकाश सकपाळ यांच्या संदर्भात बोलायचं झाल्यास मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे की सकपाळ यांनी आजपर्यंत पडद्यामागील राजकारणालाच अधिक प्राधान्य दिल्याचं पाहायला मिळतं. याशिवाय सकपाळ हे खऱ्या अर्थाने राजकीय प्रकाश झोतात आले ते सदानंद कदम यांचे कट्टर समर्थक म्हणून. सदानंद कदम आपण जाणताच की ते योगेश कदम यांचे सख्खे चुलते आहेत आणि त्यांच्यातले कौटुंबिक वाद म्हणजे रामदासभाई आणि सदानंद कदम यांच्यातले जे काही कौटुंबिक वाद आहेत हे राजकीय पटलावर देखील तितकेच सर्वश्रुत राहिलेले आहेत. तर प्रकाश सकपाळ हे सदानंद कदम यांचे कट्टर समर्थक म्हणूनच सार्वजनिक क्षेत्रात ओळखले जात होते. याशिवाय योगेश दादांना जेव्हा त्यांच्या राजकीय पदार्पणाच्या अगदी सुरुवातीच्या काळात ज्या पक्षांतर्गत संघर्षाला सामोरं जावं लागलं त्या काळात प्रकाश सकपाळ हे योगेश कदम यांच्या विरोधकांचे मुख्य हस्तक म्हणूनच ओळखले जात होते. त्यामुळे स्वाभाविकपणे आपल्या कट्टर विरोधकाच्या मुख्य हस्तकाला आपल्या पक्षात स्थान देणे याही दृष्टीने सकपाळ यांचा पक्षप्रवेश हा महत्वाचा ठरतोच. पण दर्शको, इतक्या साऱ्या पक्षप्रवेशानंतर स्वाभाविकपणे जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते असा जो काही संघर्ष पक्षांतर्गत उभा राहतो तसा संघर्ष नजीकच्या काळात दापोली शिवसेनेमध्ये उभा राहू शकतो किंवा उभा राहतोय याचे स्पष्ट संकेत सकपाळ यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमातून मिळालेले आहेत. सकपाळ यांना शिवसेनेमध्ये आणण्यात महत्वाची भूमिका निभावली ती शिवसेनेचे दापोली शहर प्रमुख प्रसाद उर्फ पप्पू रेळेकर यांनी. अर्थात याबाबतची स्पष्ट कबुली स्वतः सकपाळ यांनीच कार्यक्रमादरम्यान दिले. शहर प्रमुख पप्पू रेळेकर यांनी शहरातल्या बहुतेक नगरसेवकांना जे पूर्वी ठाकरे गटामध्ये होते अशा नगरसेवकांना शिवसेनेत आणण्यात मोलाचं योगदान दिले. दापोली नगरपंचायतची आगामी निवडणूक म्हणजे साधारण डिसेंबर दोन हजार सव्वीस मध्ये नगरपंचायतीच्या या बॉडीचा कार्यकाळ संपेल आणि साधारण त्याच दरम्यान पुढली निवडणूक देखील होईल. म्हणजे जवळपास वर्षभरावर आलेली निवडणूक विचारात घेऊन रेळेकर यांनी शहराबाबत केलेल्या नियोजनाचा एक भाग म्हणून हे पक्षप्रवेश केले जात आहेत. मात्र हे करत असताना शहरातील जुन्या कार्यकर्त्यांना विचारात किंवा विश्वासात घेतले जात नसल्याचा आरोप देखील सध्या थोड्या दबक्या आवाजात त्यांच्यावर होऊ लागलाय. यावरून रेळेकर यांच्या विरोधात देखील शहरात एक गट सक्रिय होतोय असं समजायला पुरेसा वाव आहे. आता हा गट भविष्यात किती सक्रिय राहतो आणि त्यातून त्यांना काय निकाल मिळतात हे नजीकच्या दोन चार महिन्यात कळेलच. असो, तर या निमित्ताने दापोली शिवसेनेत पक्षांतर्गत गटबाजीला सुरुवात झालेली आहे हे आपल्यापर्यंत पोहोचावं यासाठीच आजचं हे विशेष बातमीपत्र आहे. पण दर्शको, हे देखील तितकंच खरं आहे की पक्षांतर्गत गटबाजीकडे पाहण्याचा प्रत्येक नेत्याचा असा एक स्वतंत्र दृष्टिकोन देखील असतोच. म्हणजे खूपदा नेत्यांसाठी असे प्रसंग कार्यकर्त्यांना आजमावून बघण्याची एक संधी देखील असते. त्यामुळे ते स्वाभाविकपणे वेट अँड वॉचच्या भूमिकेत जातात. दापोली शिवसेने शिवसेनेमध्ये गटबाजीची ही जस्ट सुरुवात आहे. हे वाद फार विकोपाला जातील आणि त्यातून कोणी फुटून दुसऱ्या पक्षात वगैरे जातील अशी शक्यता फारच कमी आहे. म्हणजे हे वाद फार फार तर शहर प्रमुख पप्पू रेळेकर किंवा अगदी योगेश दादा यांच्याच कोर्टात संपू शकतात अशी सध्या तरी शक्यता आहे. या गटबाजीला रामदासभाईंच्या हायकोर्टात पोहोचू न देण्याची दक्षता स्थानिक पदाधिकाऱ्यांना घ्यावी लागेल अशी एकूणच परिस्थिती आहे. मात्र या बरोबरीने ही गोष्ट देखील लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा पक्षाचं स्थानिक नेतृत्व आपल्याला विरोधक ठेवायचेच नाहीत या विचाराचे असतात आणि याच मानसिकतेतून इतर कोणताही विचार न करता पक्षप्रवेशाच्या सगळ्याच प्रस्तावांना सरसकट मान्यता दिली जाते, त्यावेळी पक्षातल्या जुन्या कार्यकर्त्यांच्या मनात त्यांच्या जुनेपणामुळे निर्माण झालेला स्वाभिमान आणि नवीन पक्षप्रवेशामुळे नव्या कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झालेला उत्साह किंवा प्रसंगी अतिउत्साह यांचा मेळ जर का, का यांचा जर का मेळ नेतृत्वाला घालता आला नाही तर नंतर पुढे त्यांच्या निवडणुकीच्या प्रचारातला सर्वाधिक वेळ हा त्यांना पक्षांतर्गत गटबाजी सुधरवण्यालाच द्यावा लागतो, ज्याचा तोटा होण्याची शक्यता अधिक राहते. हा राजकारणातला एक सर्वश्रुत नियम आहे आणि ज्याचा प्रत्यय आपण सूर्यकांत दळवी यांच्या शेवटच्या पराभवाच्या निमित्ताने घेतलेला घेतलेला आहे. दर्शको, इथेच थांबतो. आजचा विषय कसा वाटला ते जरूर कळवा. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. काळजी घ्या म्हणजे गटबाजी थांबवा आणि पाहत राहा D N A news Dapoli. धन्यवाद.